नमस्कार मंडळी. मंडळी, माघी गणेशोत्सव म्हणजे गणेश जन्माचा उत्सव यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आलेला आहे, शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. या माघ महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला हा दिवस येतो. यालाच वरद चतुर्थी किंवा तिळकुंद चतुर्थी असंही म्हटलं जातं. अगदी भाद्रपद गणेश उत्सवाप्रमाणे याही माघ महिन्यामध्ये गणेश मूर्ती मूर्तीची स्थापना करून हा उत्सव काही घरातून साजरा केला जातो, सगळ्याच घरात नाही. या माघी गणेश उत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी स्वतःची आकलन शक्ती कशी वाढवावी, तर वास्तूमधील दोष परिहार होण्यासाठी अत्यंत साधा सोपा उपाय सुद्धा या काळात कसा करावा याचीच माहिती आपण या भागात घेत आहोत. या उत्सवाच्या वेळी गणेश मूर्तीची स्थापना करून पूजन केलं जातं. त्याचप्रमाणे गणेशाच्या सर्व कुटुंबाचं म्हणजेच शिव, पार्वती, नंदी आणि गणेशाचे बंधू कार्तिक यांचं सुद्धा पूजन या काळात केलं जातं. मंडळी, या माघी गणेश उत्सवाचं निमित्त साधून आपल्या वास्तूमधील दोष परिहार करण्याचा अतिशय सुंदर अमोघ उपाय सुद्धा आपण आवर्जून करू शकता, ज्याची माहिती आपण आज घेत आहोत. तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रहाचा दोष आहे, मंगळ ग्रह अशुभ अवस्थेत आहे, ज्यांची राशी मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली आहे म्हणजेच मेष आणि वृषभ, या मंडळीने सुद्धा या उपासना अवश्य या काळात म्हणजे या माघी चतुर्थीच्या काळात कराव्या. चतुर्थी ते चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो, या काळात करावा. आणि यावर्षी चतुर्दशी आलेली आहे मंगळवार अकरा फेब्रुवारी. तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह अशुभ अवस्थेत आहे किंवा ज्यांना मंगळ ग्रहाची दशा अंतर्दशा सुरू आहे अशा मंडळीने सुद्धा फार प्रभावी उपाय या काळात करायचा असतो, त्याचीच माहिती आपण घेत आहोत आजच्या या भागामध्ये. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मंडळी, काही उपाय हे फारसे साधे परंतु तितकेच प्रभावी असतात आणि ते योग्य मुहूर्तावर केले तर त्याचा अनुभव निश्चित आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण मुहूर्त पण आहे आणि उपाय सुद्धा सुंदर आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त तितकीच परिपूर्ण माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया या वर्षीच्या दोन हजार पंचवीस मधल्या माघी गणेश उत्सवाबद्दल आणि कोणते करायचे प्रभावी उपाय या संपूर्ण काळात या दहा दिवसाच्या. म्हणजे ज्यांच्याकडे मूर्ती स्थापना करून पूजा करतात ती नेहमीप्रमाणे करावी, परंतु ज्यांच्याकडे अशी मूर्ती स्थापना केली जात नाही त्या गणेश भक्तांनी मात्र या चतुर्थीच्या दिवशी आपल्या देवपूजेमध्ये असलेली जी गणेश प्रतिमा आहे तिची पंचामृताने स्नान करवून तिला कोरडं करून एका तामणात खाली दुर्वा ठेवून त्यावर ही मूर्ती स्थापन करावी, ठेवावी. त्याला कापसाचं वस्त्र अर्पण करून जानवजोड घालावं.
या गणेश मूर्तीला शेंदूर, गंध लावावं, दुर्वा, लाल फुलं वाहावी. यावेळी गणेशाला दुर्वा वाहताना दुर्वाच्या जुडीच्या खाली हळद लावायला मात्र विसरायची नाही. हा मंडळी, दुर्वाची जी जुडीचा खालचा भाग असतो तिथे हळद लावावी. काही जण यावेळी तीन, पाच किंवा नऊ एवढ्या संख्ये एवढ्या हळदीच्या गाठी म्हणजे हळकुंड सुद्धा देवाला अर्पण करतात. आपणही करू शकता. तसेच या दिवशी गणेशाला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी तर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्या ह्या मनगटाजवळ लाल धाग्यामध्ये हळकुंड बांधूनच दहा दिवस या गणेशाची पूजा केली जाते. तसेच गणपती अथर्व शीर्षाचे एकवीस पाठ करून गणेशाला एकवीस दुर्वांची एक जोडी अशा एकवीस जुड्या अर्पण केल्या जातात. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष आहे, मंगळ ग्रह अशुभ स्थितीमध्ये आहे, अशा मंडळींनी तर हा उपाय या दहा दिवसात आवर्जून करावा, अगदी रोज नित्य नियमाने. तसेच ज्यांची चंद्र किंवा लग्न राशी म्हणजे प्रथम स्थानातली राशी ही मंगळाची म्हणजे वेश मेष किंवा वृश्चिक आहे, अशा मंडळीने हे माघ गणेशाचे दहा दिवसाचं व्रत म्हणजेच पूजन, मंत्रपाठ आवर्जून करावं. फार शुभकारक समजलं जातं या मंडळींसाठी. तसेच या तिळकुंद चतुर्थीला म्हणजे माघी गणेश जन्माच्या दिवशी आपली एखादी अपूर्ण राहिलेली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना पूर्ण मनोभावे करून एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या करून त्याच्या खाली म्हणजेच मुळाला हळद लावून त्या एक एक हातात घेऊन ठेवून गणपती अथर्व शीर्षाचे एक एक पाठ करत असे एकवीस सलग पाठ करून त्या एकवीस जुड्या आपल्या गणपतीच्या देव्हाऱ्यातल्या मूर्तीला अर्पण कराव्यात किंवा आपल्या जवळ एखादं गणेश मंदिर असेल तर त्या ठिकाणी त्या अर्पण कराव्यात आणि तिळाच्या लाडवांचा नैवेद्य अवश्य दाखवावा. ज्यांना अथर्व शीर्ष येत नाही अशा भक्तांनी गणपतीचं संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे सुद्धा एकवीस पाठ करू शकतात किंवा गणेश सहस्त्र नामावलीचा पाठ करू शकता. फारच दिव्य आणि भाग्यकारक असा अनुभव येतो. शिवाय वास्तूतली ह्या मंत्र ऊर्जेने, मंत्रपाठाने सकारात्मकता वाढते. विद्यार्थ्यांना या दहा दिवसामध्ये या स्तोत्राचा पाठ अवश्य करून घ्यावा. येत नसल्यास जाणकार व्यक्तीकडून आधी तो शिकून घ्यावा आणि अगदीच नाही जमलं तर हा मंत्रपाठ ऐकावा. पण ऐकावा म्हणजे काय, तर तो सुरू असताना ध्यान मुद्रा करून बसावं. म्हणजे वास्तूसाठी या दिवशी फार सुंदर उपाय सुद्धा केला जातो. ज्यांचं मुख्य प्रवेशद्वार हे अशुभ दिशेमध्ये आलेलं आहे किंवा घरात कळत नकळत वास्तुदोष वाढलेले त्याचा अनुभव येतोय, घरात कर्जबाजारीपणा वाढलाय, घरातली अशांतता वाढली आहे, कुठल्याही कामामध्ये सतत अपयश येत आहे, त्या घरात कुणीही कुणीही कुठलाही एक व्यक्ती या दहा दिवसामध्ये चतुर्थीपासून चतुर्दशीपर्यंत आपण सांगितलेल्याप्रमाणे रोज गणपती अथर्व शीर्ष किंवा संकटनाशक गणपती स्तोत्र याची एकवीस आवर्तनं करून देवाला एकवीस दुर्वांच्या जुड्या बनवलेल्या एकवीस दुर्वाच्या एक जुडी अशा एकवीस जुड्या अर्पण कराव्यात आणि या गणेश जयंतीच्या चतुर्थीला अतिशय सुंदर उपाय म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तीन हळकुंडाच्या गाठी हातात घेऊन आपल्या हातात घ्यायच्या, त्यावर गणपती अथर्व शीर्षक किंवा गणपती संकष्टनाशन स्तोत्राचे एकवीस पाठ करायचे, आवर्तन करायचे. त्या हळकुंडाला त्या ज्या गाठी आहेत त्या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला बाहेरून किंवा आतून बांधून ठेवाव्यात कुठल्याही धाग्याने. पुढच्या वर्षी त्या नवीन लावाव्यात आणि जुने हळकुंड पाण्यात विसर्जन करावे. फार सुंदर अनुभव येतो. आपण हा व्हिडिओ प्रत्येक वेळेला करत असतो. जुन्या मंडळीने अवश्य ते विसर्जन करायचे आहेत, नवीन लावायचे आहेत. ज्यांच्या मुख्य वास्तूचं प्रवेशद्वार दक्षिण दिशेला आलेलं आहे किंवा दुसऱ्या कुठल्याही अशुभ दिशेमध्ये आले, जसं की नैऋत्य दिशा, पश्चिम दिशा, आग्नेय दिशा किंवा इतर पूर्व किंवा उत्तर दिशेमधले जे अशुभ प्रभाग आहेत त्याच्यामध्ये आलेले आहे, त्यांच्यासाठी मंत्रसिद्ध केलेले द्वार यंत्र आपण ज्योतिष कट्ट्याच्या कार्यालयात प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधून भारतात कुठे असाल अगदी अवश्य मागवू शकता. मंडळी, विविध देवदेवतांची स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं जे पुस्तक आहे ते म्हणजेच आपलं चैतन्य लहरी. याच्यामध्ये कसे करावेत मंत्रपाठ, काय पाळावेत नियम याची सुद्धा माहिती संकलित केलेली आहे. भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आपण ते मागवू शकता. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेले दक्षिणावर्ती शंख, कुबेर लक्ष्मी यंत्र, दक्षिणद्वार दोष निवारण यंत्र, विविध ग्रहांची यंत्र ही सुद्धा आपण मागवण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी त्याची माहिती घेऊन नंतरच आपण छानपैकी ह्याची ऑर्डर बुक करू शकता. तसेच मंडळी, काही महत्त्वाचे व्हिडिओ किंवा अतिशय महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीस आपल्या बारा राशींना कसं जाणार आहे याचे जे आम्ही बारा व्हिडिओ केलेले आहेत स्वतंत्र, त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तर ती सुद्धा सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका आपल्या राशीप्रमाणे अर्थातच. तसेच ज्यांना आमच्याकडून सशुल्क असे वास्तू आणि ज्योतिष विषयातलं मार्गदर्शन घ्यायचं आहे, जे आम्ही ऑनलाईन पद्धतीने देत असतो, त्यासाठी अवश्य अपॉइंटमेंट घेण्यासाठी आपण सुद्धा या आमच्या कार्यालयाच्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. मंडळी, ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी वार शुक्रवार, शनिवार, रविवार साधना आणि उपासना आणि साडेसाती आणि पनवती असलेल्या राशीच्या मंडळींसाठी विशेष साधना, उपासना आणि त्याबद्दलची विशेष माहिती हे सगळं करण्यासाठी भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे दत्त महाराजांच्या नृसिंहवाडीमध्ये. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयात संपर्क साधून आधी माहिती घेऊन नंतर आपलं नाव नोंदणी करू शकता. तर मंडळी, असा हा माघी गणेश उत्सव आपल्या वास्तूला नवचैतन्य, नव ऊर्जा देण्यासाठी आपण अवश्य हा प्रयोग करायला विसरू नका. तर मंडळी, पुन्हा एकदा या गणेशाच्या अनेक अनेक शुभेच्छा आपल्या पाठी राहोत. हीच शुभेच्छा मनोकामना मनामध्ये ठेवून निरोप घेऊया. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.